आवडते तुमची मालिका बघायला स्टार प्रवाह.
एक मिनिट. द्राक्ष कधी लागतील आता?
इकडे
खूपच छान वाटलं.
त्रास झाला का?
नाही नाही, काहीच नाही. खूप छान. नाही नाही नाही, खूप ठिकाणी फिरलोय.
तुम्ही बसा.
बसा ना तुम्ही.
नाही नाही, ठीक आहे, हरकत नाही. बरं, हे आपले विनर आहेत.
बरं, अरे वा.
आपण जे कॉन्टेस्ट घेतलं होतं, सलग सहा दिवस प्रवाह बघायचं होतं, साडेसहा ते अकरा, आणि रोज किती सोन्याचे कॉइन्स दिसत आहेत ह्याचा आकडा एस एम एस करायचा होता.
बापरे. हा.
सो त्यांची कन्सिस्टन्सी इतकी होती की रोज अकरा वाजून एकतीस मिनिटांनी त्यांचा मेसेज आपल्याला येत होता.
अरे वा.
आणि तो मुलगा हा आहे बरं का.
कारण पुढे जाय ना.
आणि यांनी सर्व केलेलं आहे.
ये ये बस.
काउंट करायला
वा, छान छान छान.
आजी कुठे? आजी या.
आजीला घ्या.
म्हणजे आपली शेवटची मालिका अकरा वाजता लागते, साडे अकराला ती संपते आणि अकरा एकतीसला त्याचा मेसेज आपल्याला रोज येत होता.
वा वा, आम्हाला एवढं बघायला मिळत नाही हो. तुम्हालाच फोन करून विचारलं पाहिजे एपिसोड मध्ये काय झालं.
पण आनंद होतोय की तुम्ही सगळ्या मालिका बघता.
हो.
Thank you.
Continue साडेसहा ते साडे अकरा वाजेपर्यंत.
वा, काय नाव तुझं बाळा? आर्यन. वा.
आजी आणि नातू दोघांनीच बघितलं.
ते काय विचारताय?
सेवन. आता कावेरी आहे.
यश आणि काव्या. फक्त जयदीप गौरी नाही.
हा, कावेरी आणि
छोटी पण किती?
हो, तेच ना.
वा.
काय नाव आहे?
बोट काढ तोंडातला. आम्हालाही छान वाटतं प्रेक्षकांना भेटून, कारण नाटकाच्या वेळेला समोरासमोर भेट होते, पण मालिकांमध्ये काम करताना भेट होत नाही कोणाची.
आपण सगळे या गावातलेच का?
हो.
हो,
सगळे?
आम्ही
आमचे नातेवाईक असते ना.
नातेवाईक आणि सुनबाई, सासू सुनबाई चौघ भावांचं कुटुंब आहे.
अच्छा अच्छा. अरे वा.
अच्छा, सगळे इथेच राहतात आजूबाजूला
हो.
आणि सगळ्यांची शेती द्राक्षाची.
शेती शेती सर्व्हिसला होते तो. हा नाही आहे सर्व्हिस.
अच्छा. अमृता गिफ्ट.
तुम्ही राहायचं, मी नाही.
हा, तेच.
हे असंच ठेवणार की काही दागिना बनवणार?
आणि या नाही, असंच ठेवणार.
त्याचं एक लॉकेट. अरे वा, या तुम्ही लाईट लावाल का इकडे?
थांबा थांबा, लाईट.
म्हणजे दिसेल ते व्यवस्थित. हा, आता बघा.
सगळे बघा कॅमेरा तिकडे. इकडे बघा, इकडे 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 इकडे. दादा इकडे बघा, इकडे बघा.
अभिनंदन.
अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन. असंच बघत राहा, असंच बघत राहा.
घेतला का एक फोटो घे.
चला, झालं ना आता.
चला चला.
एक फोटो घ्या, एक फोटो घ्या.
घ्या. त्यापेक्षा आम्हीच घेऊन जातो परत. फोटो तर काढलाय आता.
काय नाव? प्रणव. प्रतीक. वा वा वा. दात कुठे गेले तुझे?
काका काय?
थांबा.
त्याला दे, दादाला दे. ये इकडे.
आमचं त्यांच्यासोबत
हो, लाईट जाते संध्याकाळी. पाऊस जर
म्हणजे आजी जरी कोणी
काय पण मग ती परत त्याच्यामध्ये तुम्ही ऍड टाकली ती कॉईनची.
आले ना तर मग खूप आतुरता वाटते. आता खूप छान चाललंय, पण ती काव्या खूप चिडचिड करते.
बोला, कधी बोलाल माझ्या यशबद्दल?
बघून भरपूर दिवस झाले. म्हणजे आता ही ही कशी नवीन आहे, मग तुमची पण म्हणजे लागली ना.